दिनांक चार फेब्रुवारी रोजी कोपरगाव तहसील कार्यालयात जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या मार्गदर्शनाखाली महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. या बैठकीनंतर जिल्हाधिकारी आशिया यांनी नगरपालिका हद्दीत सुरू असलेल्या नवीन शॉपिंग कॉम्प्लेक्ससह प्रस्तावित दुसऱ्या शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या जागेची आमदार आशुतोष काळे यांच्या उपस्थितीत पाहणी करून कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव तालुक्यात सुरू असलेल्या अवैध वाळू उपशाचा गंभीर मुद्दा उपस्थित केला. वाळू तस्करांवर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडे केली. वाळू माफियांचा हैदोस वाढत असून शासकीय यंत्रणेलाही हे तस्कर जुमानत नसल्याने परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाल्याचे त्यांनी सांगितले. अवैध वाळू तस्करीवर प्रभावी नियंत्रण मिळवण्यासाठी स्वतंत्र पथक नेमून विशेष मोहीम राबवावी अशी ठाम मागणी आमदार काळे यांनी केली. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी वाळू माफियांना आळा घालणे अत्यंत गरजेचे असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. यावर जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी अवैध वाळू उपशांवर कोणतीही तडजोड केली जाणार नसून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले. लवकरच विशेष पथकाच्या माध्यमातून कारवाई सुरू करण्यात येईल असेही त्यांनी सांगितले. दरम्यान या संदर्भात प्रसार माध्यमांशी बोलताना आमदार आशुतोष काळे यांनी प्रशासनाकडून ठोस पावले उचलली जातील असा विश्वास व्यक्त केला आहे. संवाद महाराष्ट्रासाठी रवी वाघडकर, कोपरगाव.
आज महसूल आणि पोलीस दोघे डिपार्टमेंटसोबत डिटेलमध्ये चर्चा करण्यात आलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी वाळूची कंप्लेन आहे त्या ठिकाणी आम्ही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन असतील ते पण घेणार आहोत आणि याच्याबद्दल दोघे डिपार्टमेंट्स सोबत पथक तयार करून व्यवस्थितपणे कारवाई होईल याची सूचना दोघे डिपार्टमेंटला दिलेली आहे.
आज कलेक्टर साहेबांची नियमित त्यांची बैठक होती. त्यानिमित्ताने आपले जे काही शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, जे काही विविध कामं आपण मंजूर करून आणले राज्य शासनाच्या माध्यमातून, तर याला जे काही जमीन शासनाची आहे तर त्याचा जो काही करार नगरपालिकेशी होऊन तो करार संपुष्टात आलेला आहे आणि नवीन करार करण्याचे जे काही नियम आहे त्यानुसार जिल्हाधिकारी साहेबांकडे ते प्रस्ताव आपण सादर केलेले आहे. बरंच त्याच्यामध्ये त्रुटी काढल्या जाते किंवा बरंच त्याला विलंब होतोय आणि त्या कारणाने हे जे काही विकास कामं आपण मंजूर करून आणलेले आहे किंवा जो निधी मंजूर करून आणलेला आहे ते कामं त्या ठिकाणी व्हायला अडचण होते. त्याचे सगळे प्लॅन एस्टिमेट सगळं त्या ठिकाणी तयार आहे, फक्त जमिनीचा विषय त्या ठिकाणी अनेक ठिकाणचा प्रलंबित असल्या कारणाने त्यांना या सगळ्या गोष्टी दाखवल्या आणि त्यांनाही ते त्या ठिकाणी जाणवलं का हे प्रस्ताव आपण लवकरात लवकर केले पाहिजे, कारण शेवटी समाजाच्या उपयोगाच्या गोष्टी आपण त्या ठिकाणी करतोय. पलीकडे जसं इथे शॉपिंग कॉम्प्लेक्स चालू आहे, पलीकडे पण आपण शॉपिंग कॉम्प्लेक्स साठी निधी दिलेला आहे. तसंच आपल्याला भगवान एकलव्याचं स्मारकही त्या ठिकाणी कोपऱ्यावर करायचं आहे. आणि आपल्या जे काही महिलांसाठी श शौचालयची फार मोठी मागणी आहे, आपण तीस लाख रुपये त्या शौचालयासाठी पण दिले, ती या सगळ्या जमिनीमध्ये येते. आपल्या याचं खुले नाट्यगृहासाठी आपण निधी मंजूर केलेला आहे, त्याचाही जागेचा विषय आहे. ते असे विविध विषय, बरेच अजून सगळे विषय आहे. तर हे सगळे मंजूर असून या सगळ्या लीज अभावी, लीज आपल्याला एक्सटेंड करण्याच्या अभावी त्या ठिकाणी ते कामं होत नाही. ते लवकरात लवकर करण्यासाठी त्या सगळ्या गोष्टी कलेक्टर साहेबांना दाखवल्या, ते कागदपत्र दिले, ते प्रस्ताव दिले आणि त्यांच्याकडनं तीच अपेक्षा केली की लवकरात लवकर हे होईल. तसेच आपल्या वाळूचा मी आता येतानाच डंपर बघितला, म्हटलं आता जर तुम्ही इथल्या ऐवजी तिकडे रस्त्यावर आले असते तुम्हाला लगेच लक्षात आलं असतं का काय कशासाठी मी एवढं बोलतोय, का रस्ते एवढे मी केलेले हे काय वाळू वाहण्यासाठी नाही केलेले. शेवटी वाळू ठीक आहे, वाळू शासनाचा जो काही मालमत्ता आहे पण त्याच्यावर कंट्रोल ठेवणं त्यांची जबाबदारी. इथं बाकीचेच आमचे लोक आम्ही सर्व त्याच्यामध्ये लक्ष घालतो आणि याच्यामुळं गुन्हेगारी आणि अवैध धंदे सगळे त्याच्या त्याच्यासाठी त्याच्यामुळे वाढत आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमुळे कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून वाळूवर पण त्यांनी कंट्रोल आणावा आणि वारंवार हे सांगून सुद्धा ते ते होत नाही, तर काहीतरी वेगळा उपाय किंवा वेगळा कारवाईचा बंडा त्यांनी त्या ठिकाणी घेतला पाहिजे असं मला वाटतं. त्याच्याबद्दल त्यांनी आश्वासित केलेलं आहे, बघूया काय होतंय. पोलिसांचाही आता खरं म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये जी काही दुःखद घटना झाली त्याच्यावर पूर्ण यंत्रणा त्या ठिकाणी वेगळ्या याच्यामध्ये होती, तेव्हा मी पण आता त्या याच्यातून सर्वच बाहेर पडलेले आहेत, ठीक आहे. तर त्या गोष्टीमध्ये सर्वांनी डिपार्टमेंट असेल म्हणजे महसूल असेल, पोलीस असेल, जे जे डिपार्टमेंट आहे त्यांनी सर्वांनी जातीने लक्ष घालून याच्यात कारवाई करावी अशी मागणी केली
दादा, तहसील कार्यालयामध्ये अं, नुकतंच जे आहे अँटी करप्शनची कारवाई झालेली आहे, परंतु आपण जर बघितलं तर भ्रष्टाचाराच्या अनेक घटना ज्या आहेत त्या समोर येत आहेत.
नाही. अजून मी मीटिंगमध्ये ते सांगितलं का काही महसूलचे आणि पोलीसचे लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असल्यामुळं या सर्व गोष्टींवर कारवाई होत नाही. तर आता कारवाई झालेली ती तर ती कशा कारणाने झाली माहीत नाही, म्हणजे लाच कशाची होती ते मला कल्पना नाही, पण या वाळूच्या याच्यामध्ये हे सगळे लोक असल्यामुळं त्याच्यामध्ये कारवाई होण्यासाठी एक वेगळी टीम, वेगळे लोक तिथे आणले पाहिजे आणि त्यांनी त्या ठिकाणी ते सगळी कारवाई केली असं मला वाटतं.